लोणचं तर तुम्ही अनेक प्रकारचं खाल्लं असेल. लोणचं म्हटलं तरी अगदी तोंडाला चव सुटते आणि त्यात खास करून उन्हाळ्यामध्ये तोंडी लावायला लोणचं हे पाहिजेच. तर आज आपण लोणच्याची एक रेसिपी बघणार आहोत, तेही उपवासाचं लोणचं. हो, हे लोणचं उपवासाला देखील चालतं आणि अगदी फक्त चार साहित्यांमध्ये होणारं, झटपट बनणारं आणि अगदी वर्षभर टिकणारं टेस्टी असं लिंबाचं लोणचं एकदा खाल तर नेहमी बनवाल अशी रेसिपी. चला तर मग बघूयात हे लिंबाचं लोणचं बनवायचं कसं. यासाठी इथे फक्त चार वस्तू लागतात. मी अशी चाळणी भरून ही लिंबू घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून यामधलं पूर्ण पाणी आपण निथळून द्यायचं आणि आता याच्या छोट्या छोट्या बारीक अशा फोडी करून घेतल्या, त्यातल्या बिया टाकायच्या आणि आपण हे लो उपवासाला करणार आहे म्हणून ह्याच्यामध्ये बाकी कोणताही मसाला न घालता फक्त लाल मिरचीची पूड करून घ्यायची आणि साखर, चवीपुरतं मीठ. अगदी फक्त या चार वस्तूंमध्येच हे लोणचं बनवून तयार होतं. अतिशय मस्त लागतं, टेस्टी लागतं आणि वर्षभर टिकतं. आणि यातली एक खास गोष्ट म्हणजे हे लोणचं आपण उपवासाला देखील खाऊ शकतो आणि खूप टेस्टी लागतं. चला तर मग बघूयात हे लोणचं बनवायचं कसं. अगदी झटपट पद्धत आहे. सर्वात प्रथम आपण आता हे लिंबू कट करून घेऊयात. मी सर्व लिंबू अशी धुवून घेतली. काय करायचं, मधून असे सर्वात प्रथम दोन भाग करून घ्यायचे. आता दोन भाग केल्यानंतर तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही फोडी करू शकता, पण शक्यतो छोट्या छोट्या फोडी करायच्या म्हणजे लोणचं मुरतं छान आणि खायलाही मस्त लागतं. आधी मी दोन भाग करून घेतले, नंतर मधून चिरलं आणि परत त्याचे दोन काप केले. म्हणजे जवळजवळ एका लिंबाचे आपण आठ पार्ट करून घेणार आहोत. निम्म्या भागाचे हे चार भाग केले आणि राहिलेल्या निम्म्या भागाचे परत असेच आपण चार भाग करून घेणार आहोत. फोडी छोट्या केल्यामुळे काय होतं, मुरतं देखील हे लोणचं चांगलं पटकन आणि खाताना देखील छान टेस्टी लागतं. जेवढ्या जास्त मोठ्या फोडी असतात तेवढं त्याच्यामध्ये जास्त मुरतं, पण थोडं कमी टाईम लागतं आणि जास्त मुरलेलं लोणचं खायला कधीही टेस्टी लागतं. म्हणून मी अशा छोट्या छोट्या आठ एका लिंबाच्या आठ फोडी बनवून घेतल्या. अशा प्रकारे आता आपण सर्व लिंबू हे कट करून घेऊयात. आता लिंबू कट करून घेतले, त्यानंतर यामधल्या ज्या बिया आहेत त्या बिया देखील आपण सेपरेट करणार आहोत. म्हणजे या लोणच्यामध्ये बिया घालायच्या नाहीत, कारण जेव्हा आपण याचा पाक बनवतो ना तर तो पाक देखील खूप टेस्टी लागतो. अगदी जरी लिंबू संपले तरी तो पाक, लोणच्याचा जो खार म्हणतो आपण किंवा पाक, तो छान लागतो. म्हणून बियामुळे तो त्याचा आंबटपणा किंवा थोडासा कडवटपणा असतो, तो कडवटपणा लागतो, म्हणून सर्व बिया आपण काढून घेतल्या. आता काय करायचं, आता आपण ज्या कट करून घेतलेल्या लिंबूच्या सर्व फोडी आहेत त्या फोडी बिया काढून सर्व एका ताटामध्ये घेतल्या. आता सर्वात महत्त्वाची प्रोसेस इथे आहे, आपण लिंबू जेवढ्या प्रमाणात घेतले आहेत, ज्या वजनात घेतले आहेत त्याच वजनात आपण इथे साखर घ्यायची. म्हणजे जर तुम्ही लिंबू अर्धा किलो घेतली असेल तर अर्धा किलो साखर घ्या, म्हणजे त्या मापाने तुम्ही साखर घ्या, म्हणजे हे लोणचं खराब होत नाही, व्यवस्थित टिकतं, त्याचा कडवटपणा लागत नाही, खायलाही मस्त लागतं.
आणि यामध्ये आता चवीनुसार आपण मिरची पूड जी घेतली आहे ती मिरची पूड घ्यायची. तुम्हाला किती तिखटाचा अंदाज आहे, तुमची क्वांटिटी किती आहे त्या क्वांटिटीनुसार मिरची पूड टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ देखील थोडंसं टाकताना थोडंसं जास्त टाकायचं, कारण हे आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे. आता हे लिंबू, मिरची पूड, साखर आणि चवीनुसार मीठ हे चारही गोष्टी एकसारख्या आपण मिक्स करून घेतल्या. या लिंबूला सर्व साखर आणि मीठ हे लागलं पाहिजे. तोपर्यंत एक दोन ते तीन मिनटं हे सर्व मिक्स करून घेतलं. आता या लिंबूमध्ये जी आपण साखर मिक्स केली आहे त्या साखरेचं पाणी होऊन त्या लिंबूमध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे, मुरलं पाहिजे. म्हणून यासाठी आपण हे आता मिक्स केलेलं हे लिंबूचं पूर्ण हे प्लेटमध्ये जे मिश्रण ठेवलं आहे ते आपण तीन ते चार तास असेच ठेवणार आहोत. सकाळी आता मी चार तासापूर्वी हे सर्व साखर मीठ लावून लिंबू ठेवले होते. आता साखरेमुळे बघा तुम्ही याला पाणी सुटलंय. आता हे आपल्याला वर्षभर टिकवून ठेवायचं आहे, म्हणून आता याला आपण हीट देऊन शिजवून ठेवायचं. मग काय करायचं, हे गॅस चालू करून गॅसवरती ठेवायचं आणि लिंबूमुळे पाणी सुटलं या पाण्यामध्येच हे अगदी छान व्यवस्थित शिजेपर्यंत हे ठेवायचं. गॅस फ्लेम स्लो करून मी बघा हे पंधरा मिनिट लोणचं शिजत ठेवलं होतं. अगदी या लिंबूची साली कडक येईपर्यंत, म्हणजे मला पंधरा मिनिट लागले ही लिंबूची साल कडक येईपर्यंत. तुम्हाला देखील क्वांटिटीनुसार टाईम कमी जास्त लागू शकतं, पण कसं ओळखायचं, जेव्हा लिंबूच्या साली या कडक येतील तेव्हा गॅस बंद करून ठेवायचा. लिंबूच्या साली पूर्ण कडक झालेत, गॅस आता बंद केला पंधरा मिनिटानंतर आणि हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. अगदी पूर्ण थंड झाल्यानंतर मी दोन काचेच्या भरण्या घेतल्या, त्या स्वच्छ धुवून पूर्ण वाळवून घेतल्या, पुसून घेतल्या आणि त्यामध्ये आता हे लिंबूचं लोणचं मी असं स्टोअर करून ठेवलेलं आहे. एकदा हे पॅक बंद करून ठेवलं की एक तीन चार दिवस ओपन करू नका. हे लिंबाचं लोणचं चांगलं मुरलं की अगदी फोडी देखील मऊ होतात आणि बिलकुल कडवट लागत नाही, कडवटपणा लागत नाही, आंबट गोड तिखट अशी याची चव लागते. खायला हे लोणचं खूप मस्त लागतं आणि तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा अगदी वरती ठेवू शकता. खास करून मी या भरण्या आणि मी फ्रीजमध्ये ठेवते आणि जेवढं लागेल तेवढं मी काढून एखादी छोट्या भरणीमध्ये वरती ठेवते. वर्षभर किंवा अगदी वर्षापेक्षा जास्त देखील हे लोणचं टिकतं, याला काहीही होत नाही. खायला खूप टेस्टी चविष्ट लागतं. खास करून उपवासाचे जे तुम्ही वडे करता किंवा थालीपीठ करता त्यासोबत देखील हे लोणचं खाऊ शकता आणि याचा खारही खायला खूप मस्त लागतो. तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की बनवून ट्राय करा. ही सिंपल लिंबूच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मिसेस आर वाय के या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thank you so much.